बरं बरं बरं, मग जवळच आहे की तुम्ही आमच्या काजलताई. अरे वा, कुठं फिरताय? फिरतोय डोंगरात. <laughs> जय महाराष्ट्र करा कष्ट, जय महाराष्ट्र करा कष्ट. अकरा number like done. Thank you thank you ताई, thank you. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. कुठले ठिकाण आहे दादा? ताई मी राहतो ना तिथून खडकवासला डॅम म्हणून आहे पुण्यामध्ये, तिथला व्ह्यू आहे सगळा खडकवासला डॅम. एकटे आला का? वहिनी कुठे आहे? वहिनी आहे घरी, मी एकटाच आलो, वहिनी नाही आली. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Thank you ताई, thank you thank you supporting. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो मी. हे बघा हा व्ह्यू बघा. अहो काही वहिनीला घेऊन आला, एकटे एकटे फिरताय काय? हो मी एकटा एकटा फिरतो, मी वहिनीला वहिनीला नाही आणत. वहिनी कामात आहे. हो वहिनी कामात आहे, तिला काम आहेत घरी. मस्त एन्जॉय करा. हा मग काय, हे बघा कसा व्ह्यू आहे, कसा आहे व्ह्यू. इकडे तिकडे बघू नये, सर्व घोड्यासारखे चालावे. हो हो लय भारी आहे दादा, लय भारी लय भारी. करा कष्ट जय महाराष्ट्र, करा कष्ट जय महाराष्ट्र, भारत माता की जय. सगळ्यांच्या लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. वातावरण पण लय भारी आहे एकदम मस्त आभाळ आलेला आहे. हे बघा पावसाचे ढग भरून आले चांगले. हवा लय पण हवा लय वार आहे, वारं लय सुटलेलं आहे वारं. छत्री उडून गेली माझी दोन वेळा, माहित का? दोन वेळा उडाली छत्री. हा बघा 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 कसं आहे पाणी, कसं आहे पाणी, बघा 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 कसं आहे पाणी.
पाण्या पाण्यात जायला, खाली जायला एंट्री नाही आहे. डिपार्टमेंट खाली जाऊ देत नाही. पुलाच्या वरतूनच बघायचं, काय बघायचं ते. एन्जॉय करा, एन्जॉय करा. हो हो, एन्जॉय करता. सोनाली ताई म्हणता हो ना पल्लवी ताई, हो. आज एकटा एकटा एन्जॉय करतो मी. करा कष्ट, जय महाराष्ट्र. आज काय टमरे टमरेलची काही गरज नाही आज बरं का. हो सोनाली ताई, पल्लवी ताई, टमरेलची गरज नाही आज. वरची कमेंट वाचा. ग बसाव दादा, तुम्हीच नाही आणली वहिनीला. वहिनीने कामे असल्यावरती केली असती, कामाचा संध्याकाळी केली असती. हो नाही नाही, वहिनीला काम आहेत, भरपूर काम आहेत, त्याच्यामुळे वहिनी आली नाही. जास्त जवळ नका जाऊ. नाही नाही, मी पुलावरती आहे, पुलाच्या वर आहे मी, खाली नाही. खाली जाऊ देत नाही कोणाला, एंट्री नाही खाली जायला. हा मग आज टमरेलची गरज नाही, टमरेलची गरज नाही आज. भरपूर पाणी आहे आपल्याकडे, माहिती का? पाणीच पाणी, पाणीच पाणी. हा कशाला टमरेल पाहिजे मग काय. असा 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 टमरेलची गरज नाही आज कोणालाच. कोणाला काय, मी एकटाच येतोय कोणाला काय. अयो काय खरं नाही आता.